नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त चटपटीत मसालेदार अशी भेंडीची पीठ पेरून भाजी दाखवणार आहे. चला तर मग आता आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि अशी गोल चिरून घेतलेली आहे. एक आमसूल लागणार आहे, चार लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक थोडासा कडीपत्ता लागणार आहे. या भाजीचा आता मी तुम्हाला मसाला सांगत आहे. इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला आणि एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. तसेच चवीनुसार मीठ आणि साखर घातलेली आहे आणि हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. ते तडतडल्यानंतर ठेचलेली लसूण घातलेली आहे, कडीपत्ता घातलेला आहे आणि आता याच्यामध्ये चिरलेली भेंडी घातलेली आहे. त्याचबरोबर मी एक आमसूल घातलेला आहे. भेंडीची भाजी करताना त्याच्यामध्ये आमटा करता आमसूल, लिंबाचा रस, चिंच किंवा आमचूर पावडर घालतात, जेणेकरून त्याला तार येऊ नये. तर मी इथे एक आमसूल घातलेला आहे आणि आता ही भाजी आपण छान मिक्स करून घ्यायची आहे. एखाद दोन मिनटं भेंडी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हा बनवलेला सगळा मसाला घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेत आहे. आणि याला तेल सुटेपर्यंत आपण हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून याला मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी दोन चमचे बेसन घालत आहे. बेसन घालून झाल्यावर हे छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छोटी वाफ आणून द्यायची आहे. मधनं मधनं याच्यावर थोडासा मी पाण्याचा हपका मारला आणि एक छोटी वाफ आणून दिल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून याला मी एक छान मोठी वाफ आणून दिलेली आहे.
छोटी वाफ आणून दिल्यानंतर मधनं मधनं याच्यावर मी थोडासा पाण्याचा हपका मारलेला आहे आणि झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून दिलेली आहे. मस्त भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करून ती सर्व करूयात. मस्त गरमागरम अशी आंबट गोड तिखट मसालेदार अशी आपली ही भेंडीची पीठ पेरून भाजी तयार झालेली आहे. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.